देऊळवाडा मांद्रे येथील राजेश मांद्रेकर हे मागील तीस वर्षापासून पारंपरिक पद्धतीनं खाजे तयार करत आहेत. सणासुदीच्या काळात या गोड पदार्थाची मोठी मागणी असून मांद्रेकर आपल्या पारंपरिक चवीचा वारसा जपत आहेत. आजही हाताने खाजे तयार केले जातात. स्थानिक बाजारपेठेत त्यांच्या खाज्यांना खास ओळख मिळाली आहे आणि गोव्याच्या पारंपरिक खाद्यसंस्कृतीचा एक अविभाज्य भाग म्हणून ही परंपरा टिकून आहे.
स्पेशली सांगपाचा म्हणजे तुमी जाणात आसतले, ex petroleum minister captain Satish Sharma हे माझे क्लायंट आनी तेंचे काही ज्यो गोश्टी आसा ते ह्या म्हज्या तिखट फोवांक खूब मानतात आनी खूब परत परत ते म्हाका फोन करून <laughs> सांगत हाडून त्या दियात म्हणून, आनी ते हेंकां घेवन स्पेशली दिल्ली सुद्दां गेले मी.
आं ओके. ओके, तातूंत फोव ते तिखट फोव करतना कितें कितें साहित्य यूज करचें पडटा?
आनी ती हेका आमी शेंगदाणे, फुटाणे, पोहे, गूळ, नंतर काजी आनी मिरची, तितूर मिरची पावडर अशें सगळें मिक्स करून, आला हे सगळें मिक्स करून आमी ते करतो.
हं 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 हं.
आनी ते आमचे स्पेशली कॅप्टन सतीश शर्मा हे आमचे कडेन मुद्दम ज्या वखतार ते तेंचो हयसर बंगले बी आसा ते येत आनी त्या वखतार ते स्पेशली सांगत.
ओके.
आनी अजून सुद्दां जो पर्यंत ते दिवंगत असले तो पर्यंत ते सदींच म्हाका सांगत, बेटा हे मेरे को भेजने का. आनी ते घेवन हांव स्पेशली सुद्दां दिल्ली गेला.
आं ओके. वय दिल्ली वयता.
हय
आतां खाज्याचें दुकान म्हटल्या नंतर खाजे हे आसतात, स्पेशल आनी कितें आसता स्पेशल?
हय. स्पेशल म्हणजे आमी हलवो करतो, नंतर भक्कम करतो, आले कापा करतो, ते फोव करतो, परतून लाडू करतो, जिलोबे करतो, फेणोरे करतो.
हं हं. ओके. ओके. हं.
नंतर ज्यो काही काही ज्यो गोष्टी असतात त्यो अश्यो चिरमुल्यांचे लाडू. पण हे काय पावसाक लागून ह्या वर्सा आमी थोडक्यानच केल्लेलो आसा.
ह्या वेवसायान समज नवीन युवक येत जाल्यार तेंचे करियर घडोवंक शकता, तुमकां कितें दिसता?
एक्चुअली हय एक हय तशें बघूंक गेलो न्हू जाल्यार ही स्वीट जे भायले लोक जे करतात, हे जे भायल्या लोकां पेक्षा त्या पेक्षा आमच्या युवकांनी, गोव्याच्या युवकांनी जर ह्यो धंदो करीत आनी एकदां स्पेशल घेवन जर ते आपल्या खंय तरी प्रत्येक जात्रेक शॉप लायत जाल्यार तेजो कॅरियर घडोवंक शकता.
भायले लोक. ओके.